समाजासाठी एवढा मोठा समाज आहे समुद्रासारखा, सोडून द्यायचे असते तर चला फुल ना फुलाची पाकळी आपण या आंदोलनाचे साक्षीदार म्हणून चालायचं असतं. उगाच लावून धरायचं आणि सोशल मीडियावर हुशारी दाखवायची रोज घेऊ नका, ही माझी तुम्हाला विनंती आहे समाजाची. कारण आपला समाज खूप दिवसानंतर भावा एक झाला आहे. त्या माध्यमातून आज एक दिवस मिळाला नसेल दुसऱ्या दिवशी मिळेल, परंतु एकी टिकून ठेवायची आपल्याला. कशाला उगाच तुम्ही मिठाचा खडा टाकताय आणि त्या पापाच्या धनी बांधताय विनाकारण. ही विनंती आहे माझी तुम्हाला, शहाणपणाची भूमिका घ्या आणि एखादी मागं गोष्ट झाली असेल पुढं सोडून द्या, पुन्हा येऊन सांगा समजून, आम्ही ऐकायला तयार आहेत. परंतु हे असं करून समाजाची झालेली एकी आता फुटू शकत नाही, काही कुणी केलं तरी पण. आणि त्याच्यावर बरेचसे आम्ही काल बी दिवसभर काही चेक केलेत आमच्या लोकांनी, त्यातले काही मोगम फेकच आहेत आणि इतर जे बोलतात त्यांच्या कोणता अपेक्षाच नाही आम्हाला, ते तर आमच्या विरोधातच आहेत का बी. आमचे 10, 20, 50 जण आहेत, त्यांनी थांबावं, नसता त्यांच्या नेत्याचे उगाच नाव उघड होणार आहेत.
बरं पाटील, तुम्ही म्हटले होते की ट्रॅप रचले जात आहेत. एक ट्रॅप म्हणजे तुम्हाला बदनाम करणं, हा एक सुरू झालाय. तर आणखी कोणते ट्रॅप सुरू झाले तसं काही तुम्हाला काही पूर्वसूचना, कल्पना किंवा काही पाहायला मिळतंय का, ऐकायला मिळतंय का?
काल हजारो फोन माझ्या मराठा बांधवाचे मला आले, ते म्हणले जरी ट्रॅप असला आणि काय असला ना आम्ही तुमच्या सोबत आहे, एकदा आरक्षण मिळाल्यावर आम्ही बघतो, तुम्ही हे डोक्यातच घेऊ नका. कारण करोडो marathasamaj गोरगरीब एकीकडे आणि गोरगरिबाचं कल्याण झालं, यांचं नसन झालं म्हणले यांचं कसं कल्याण करायचं काय करायचं हे जर गप नाही बसली तर आम्ही यांना बरोबर नंतर हिशोब करून यांना काय मिळालं आणि काय नाही मिळालं आम्हीच सांगतो म्हणे. तुम्ही फक्त आहे तसंच जसे पहिल्यापासून चिकाटी नाही असंच आमच्यासाठी राहा, तुमच्याबद्दल आम्हाला काहीच शंका नाही. असे हजारो फोन आहेत काल, तुमच्याबद्दल काहीच शंका नाही आम्हाला, हे काम आता होत आलेलं आहे, तुम्ही असंच लावून धरा. त्यांना काय बडबड करायची ते आमच्या बी लक्षात येतं आहे म्हणलेत, यांना काय पाहिजे हे कमून करतायत हे आमच्या लक्षात येतं आहे, पण आज ती वेळ नाही आहे. गोरगरिबांच्या लेकराचं कल्याण होतं, तुम्ही असंच लावून धरा, आम्ही बघतो म्हणे त्यांना, आम्ही समाज म्हणून येत, शेवटी समाज मोठा आहे, आम्ही नीट करतो. त्यामुळं माझी त्यांना विनंती आहे पुन्हा एकदा की समाजाची नाराजी नका तुमच्या अंगावर घेऊ.
तुमच्या यशाची पोटदुखी होईल का पाटील? काल पण तुमच्याकडून तसं वक्तव्य आलं काही लोकांना.
नाही, वक्तव्य आलं म्हणजे झालंय पण तसं ना हो. हा, 70-75 वर्षात ज्या गोष्टी मिळाल्या नाहीत आपल्या गोरगरीब मराठी एक आले म्हणून मिळाल्यात नाही, मराठ्यांचाच विजय आहे ना, आम्ही कुठं म्हणतो आमचा आहे विजय. काहीला देता आलं नाही ती 40-40 वर्षे, आता कोण काय उपयोग आहे तुम्हाला, तुमचं होतं तवर दिलं नाही. आणि यांनी का आता जे त्यांनी का फुकट नाही दिलं, करोडो मराठ्यांना संघर्ष करावा लागला तेव्हा दिले. आम्ही का स्तुती थोडीच करतो कोणाची, पण आमच्या गोरगरिबांच्या लोकांचं खूप चांगलं झालं, गावची गावं आरक्षणात निघालेत, हे 70-80 वर्षात निघालेच नाही ना. मग हे आता होणारच ना, सामान्याने पोरांना एवढं मोठं घडून आणायचं, मग काय वाटतंय ना, आम्ही हे केलं, आम्ही 50 वर्षे केलं, 30 वर्षे केलं, आम्ही खूप वाचिलं, खूप पुस्तक वाचिले, आपण तो केलं काय, पुस्तक वाचून नुसतं डोक्यावर घेऊन हिंडतो पुस्तकं टप्पूचे टप्पू.
नुसतं वाचून काय करतो तू? मस्त हुशार आहे, पण काय करतो तुला डोक्यावर घेऊन येणार का आम्ही? आणि ते आता अडाणी माणसांनी, सामान्य लोकांनी आंदोलन उभा केलं, ते यशस्वी झालं. मग शेवटी दुखतंच ना हो. गावात एखादा पांढरे कपडे घालून येणार असतो, एखाद्या सामान्य माणसाने गावातल्या काही गावासाठी करावं, त्याला वाईट वाटतंच ना शेवटी. ही.